आज आपण बनवणार आहे घरच्या घरी मसाला तयार करून मार्केटसारखा लक्ष्मीनारायणचिवडा. चला तर मग बनवायला सुरुवात करूया.
नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण दीपावलीला मध्ये सगळ्यांचा आवडता पदार्थ म्हणजे चिवडा. गोड पदार्थाबरोबर चिवडा हा हवाच. मग आज आपण घरच्या घरी मसाला तयार करून मार्केटसारखा बनवणार आहोत लक्ष्मीनारायणचिवडा. चला त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया.
तळणीचा चिवडा घेण्यासाठी बनवण्यासाठी आपल्याला मी 1.5 किलो दगडी पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे स्वच्छ चाळून आणि स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. त्यासाठी पावशेर डाळ घेतलेला आहे आणि हे पावशेर खोबरं आहे आणि काजू आणि बदाम मिळून पावशेर आहे, म्हणजे 150-150 ग्राम दोन्ही आहे. आणि किसमिस 1 वाटी घेतलेला आहे, हे पण असं 100-150 ग्राम असेल. आणि शेंगदाणे आहे 600 ते 700 ग्राम. आणि कढीपत्ता आहे 2 वाटे कढीपत्ता आहे, मिरची आहे 100 ग्राम. आणि अशा प्रकारे आपले तळणीचे पदार्थ हे आहेत. तर आता आपल्याला पहिले हे सगळे पदार्थ तळून घ्यायचे आहेत आणि हा चिवडा करताना असा शांततेने आणि व्यवस्थित करायचा आहे. आता पहिलं आपल्याला तळताना तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला कमी गॅसवरती सगळ्यात पहिले शेंगदाणे गरम करून म्हणजे तळून घ्यायचे आहेत. अशी एक चाळणी घ्यायची आहे, तुमच्याकडे हे पोहे तळायची चाळणी आहे. अशा प्रकारे थोडे शेंगदाणे घ्यायचे अगोदर, एकदम जास्त नाही घ्यायचे कारण ते चाळणीमध्ये पण बसायला पाहिजेत आणि ते तळल्यानंतर फुलतात आणि त्याला हलकासा कलर येऊन द्यायचा आणि शेंगदाणे असे फुटले की समजायचं की शेंगदाणे तळून झालेले आहेत.
असे तळत तळत आल्यानंतर शेंगदाणे असे फुटतात, फुटायला लागतात आणि त्याचा कलर पण बदलतो. जास्त काळे नाही द्यायचे, जास्त कच्चे नाही ठेवायचे. असे हलकासा कलर येऊन द्यायचा. बघा, अशा प्रकारे शेंगदाण्याला कलर येऊन द्यायचा. आता हे नंतर पण त्याचा कलर थोडासा थोड्या वेळाने चेंज होतो, म्हणजे तेलाच्या बाहेर आल्या पण ते तळण्याचे प्रोसेस चालू असल्यामुळं त्याचा कलर चेंज होतो. बघा, अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत आणि ते किती बघा क्रंची पण झाले आहेत आणखी. आणि असे छान ते नितळून घ्यायचं आहे पूर्ण. आणि शेंगदाणे तळताना गॅस फुल करायचा नाही, कमी गॅसवरतीच शेंगदाणे तळायचे, तर क्रंची आणि कुरकुरीत शेंगदाणे होतील.
शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत.
अशा प्रकारे मी सगळे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत.
आता आपल्याला दळायचं आहे फ्राय डाळ. हे डाळ हे पण जास्त वेळ नाही तळायचे, 1 मिनटं भरपूर झाले याच्यासाठी. 1-2 मिनटं तळायचे आणि लगेच काढायचे आहे. हलकासा कलर बदलून द्यायचा आहे, जादाही करायचं नाही. ते पण कमी गॅसवरती तळायचे, फक्त क्रंची करायचे. हे बघा, अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. आता आपल्याला काजू तळून घ्यायचे आहेत, असे चाळणीतच घ्यायचे आहेत आणि हे करून याच्यामध्ये असे हे करायचे आहेत. हलकासा कलर बदलून घ्यायचा आहे, जादा नाही. जास्त वेळ लागत नाही काजू तळायला. झाले, असा कलर बदलून द्यायचा. आता आपल्याला बदाम तळून घ्यायचे आहेत. याला पण जास्त वेळ लागत नाही आहे. असं चाळणीत टाकून 2 वेळा तळायचे, म्हणजे पटपट होते, एकदम हे केलं तर लवकर होत नाही. बदामाचे काप आता तुम्ही आखे पण घेऊ शकता, पण काप केल्यानंतर असं दिसायला पण छान दिसतात आणि असे खूप असे क्रंची लागतात मग. आणि काजू बदाम हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. काजू बदाम किसमिस तुम्हाला किती पाहिजे किती नाही, प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार. कमी ह्याच्यापेक्षा कमी पण टाकू शकता, ह्याच्यापेक्षा जास्त पण टाकू शकता, ते आपली आपली आवड आहे. त्याला बी हलकासा कलर येऊन द्यायचा आहे, बस. हलकासा कलर आला की क्रंची होतात ते. हे बघा, असा कलर येऊन द्यायचा आहे. तर आपल्याला तळून घ्यायचं आहे खोबरं.
थोडं थोडं करून तळायचं आहे. त्याला बी हलकासा गुलाबी रंग येऊन द्यायचा आहे. हे पहा, असा कलर येऊन द्यायचा आहे. याच्यापेक्षा कमी आला तरी चालेल, कारण तेलाच्या बाहेर जरी आले तर त्याची प्रोसेस चालू असते तळण्याची. आता आपल्याला तळून घ्यायचे खिसमिस. एकदम पण नाही टाकायचे, थोडे थोडे करून टाकायचे. असे चांगले असे फुलतात ते. हे बघा असे फुलले सगळे. थंड झाल्यावर ते आपोआप सुकट होतात. अशा प्रकारे होऊन द्यायचे आहे. आता आपल्याला तळायचं आहे हे दगडी पोहे. आता हे फुल गॅसवरती तळायचे आहेत आपल्याला. आतापर्यंत आपण सगळी प्रोसेस कमी गॅसवरती तळले आहे. आता हे सगळं फुल गॅसवरती मुठमुठ पोहे सोडायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत त्या चाळणीत. हे बघा अशी वरती येते. अशा प्रकारे आपण सगळे पोहे तळून घेणार आहोत. पोहे आपल्याला फुल गॅसवरती तळायचे. जर आपण कमी गॅसवरती पोहे तळले तर पोहे तेल जास्त पितील आणि क्रंची पण होणार नाही आहे, असे वातड होतील वरचा. बघा किती फुलले आणि दिसतात पण किती सुंदर असे टंप फुगले, टंप क्रंची पण झाले. अशा प्रकारे सारे पोहे तळून घ्यायचे. आता आपले सारे पोहे तळून झालेले आहेत. आता आपल्याला तळायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता बी असा क्रंची झाला पाहिजे. कुरकुरीत. सगळ्यात शेवटी आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. मिरची आपल्याला अशी पांढरी होऊन द्यायची आहे. सगळ्यात शेवटी तळायची. हे बघा अशी पांढरी.
आता आपल्याला सगळं चिवड्याचं तळून झालेलं आहे, संपूर्ण पोहे बी तळून झालेले आहेत. आता आपल्याला त्यासाठी तयार करायचा आहे मसाला. तर मसाल्यासाठी मी हे 5 चमचे धने घेतलेले आहेत, 5 चमचे बडीशेप घेतलेले आहे, 3 चमचे जिरे घेतलेलं आहे, 0.75 चमचा आमचूर पावडर आहे, 0.75 चमचा हिंग आहे, 0.75 चमचा हळद आहे आणि 3 चमचे लाल तिखट आणि 2 चमचे काश्मीरी मिर्च पावडर घेतलेली आहे आणि 3 चमचे मीठ आहे, 3 चमचे साखर आहे. आणि हे सगळं आपल्याला एकत्र मसाल्याच्या भांड्यामध्ये पिसायचं आहे. आता तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. बघा, धने हे सगळं एकत्र करायचं आहे आपल्याला. एकत्र तयार करून मसाला तयार करायचा आहे. मसाला तयार झालेला आहे. याचा वास पण खूप छान येतो, मस्त येतो. आता याच्यासाठी आपल्याला या चमच्याने मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. हे तळलेलं तेल, थंड झालेलं. आणि त्याच्यानंतर हा मसाला आपल्याला सगळा याच्यात मिक्स करायचा आहे. अशा प्रकारे मिक्स करून चिवड्याला लावायचा आहे. आता आपल्याला चिवडा मिक्स करायचा आहे. त्या चिवड्यामध्ये सगळे पदार्थ मिक्स करायचे आहेत. आता आपण पहिले तळलेले पोहे असे खाली ओतायचे आहेत. आता एक तर तुमच्याकडे पसरट भांडं असेल तर ठीक आहे, नसेल तर खाली काहीतरी टाकायचं आणि त्याच्यावरती पेपर टाकायचा, कारण मी तसंच करते. खाली मी 2 पिशव्या टाकल्या आहेत, त्याच्यावरती मी पेपर टाकलेला आहे आणि त्याच्यावरती पहिले पोहे टाकले आणि हे पोहे असे थोडे मिक्स करायचे आणि यानंतर आपण हे तळलेले खोबरं आहे, खोबऱ्याचा जास्त लांब लांब काप असेल तर हलकंसं तुम्ही हाताने चुरून घ्या, कारण हलकंसं हाताने दाबा. खोबऱ्याचे काप लांब लांब आहे ते, त्याच्यामुळे मी हलकंसं हे करते, खूपच लांब लांब आहे ते, असं हलक्याने हे करायचं, जास्त चुरायचं नाही, हलकं. हे सगळं तळलेले पदार्थ तुम्हाला चिवड्यावरती टाकायचे आहे. मी तळून सगळे एकत्र ठेवलेले होते. आता हे सगळं मिक्स करायचं याच्यावर. किसमिस तळून मी चाळणीत ठेवले होते. आणि आता हा कढीपत्ता, मिरची, सगळं आपल्याला हे एकत्र मिक्स करायचं. जाहिरात हे चांगलं मिक्स करायचं. आणि आता तुम्हाला हा जो मसाला आहे हा मसाला आपल्याला याच्यात टाकून मिक्स करायचा. थोडं थोडं असं सगळीकडे असं टाकून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं. लावून घ्यायचं सगळं ह्याला, सगळ्याच वेड्याला कालवून घ्यायचं.
अशा प्रकारे आपला सारा चिवडा मी मसाल्यामध्ये सगळे पदार्थ, पोहे हे आणि सगळा मसाला टाकला आणि तेवढा परफेक्ट मसाला झालेला आहे. आणि तिखट मीठ सगळं असं मसाला अगदी व्यवस्थित झालेला आहे आणि खायला पण असं एकदम टेस्टी झालेला आहे, क्रंची झालेला आहे. तुम्ही बघू शकता याला आता कलर कसा आलेला आहे. एकदम लक्ष्मीनारायण चिवडा रेडी झालेला आहे आपल्या मार्केटसारखा. अशा प्रकारे आपला मार्केटसारखा लक्ष्मीनारायण चिवडा तयार झालेला आहे. खूप असं क्रंची आणि टेस्टी आणि चटकदार बनलेला आहे. घरच्या घरी आपण मसाला केलेला आहे. अशाच प्रकारे जे मी प्रमाण घेतले ते अगदी अचूक आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण हे प्रमाण वापरून असा तळणीचा चिवडा करून बघा. अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. आता मी तुम्हाला चिवडा खाऊन दाखवते. बघा आवाज क्रंची कसा झालेला आहे.